मंडळी नमस्कार. तर आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे बा. तर आता घरून शेताकडे आलो इकडं, गायांसाठी चारा वगैरे घेऊन जायचा आहे आणि रंजना म्हणजे गवत कापलेलं आहे ना, ते घेऊन जायचं आहे, त्यासाठी आलो आहे. पण येण्या अगोदर मी एक यूट्यूबवर व्हिडिओ पाहिला, कोणाचा तरी व्लॉग होता, व्लॉग हिंदीमध्ये होता आणि कैलास पर्वताचं दर्शन त्या व्लॉगमधून झालं, असं छान वाटलं. हा, हालाकी मी मूर्ती पूजेला मानत नाही, पण परमेश्वराला नक्की मानतो. आणि तो व्लॉग पाहून तिथं आता मला कैलास पर्वतावर जाणं शक्य होईल की नाही, भविष्यात नाही होईल, काय होईल हे मी सांगू शकत नाही आज, कारण मला माहीत नाही माझी परिस्थिती तशी असेल किंवा काय असेल माहीत नाही, पण तिथं जाऊ शकत नाही. पण आत्ता पाहून दर्शन झालं, खूप छान वाटलं. आणि सहज शेताकडे येता येता विचार आला, अरे काय आयुष्यामध्ये व्यक्ती अनेक आहे, प्रत्येकाला मिळालेली परिस्थिती वेगवेगळी, कुणाकडे पैसा आहे कुणाकडे नाही, असं आहे. त्यामुळं सगळ्याच गोष्टी सगळ्यांना भेटतील असं नाही आहे. पण मला असं वाटतं जी व्यक्ती आज जिथं आहे तिथं त्या प्रत्येक व्यक्तीला आनंद घेण्यासाठी खूप संधी आहे, खूप चान्स आहे आणि त्या आसपासच्या गोष्टींमधूनच हा आनंद शोधायचा असतो. आणि आयुष्य काय आहे, जेवढे क्षण जगायला भेटले तेच म्हणजे आयुष्य. एखाद्याचं आयुष्य एक दिवसाचं असू शकेल, एखादं पाच मिनिटाचं देखील असू शकेल, पण ते आयुष्य आहे, ते आयुष्य असतं. एखाद्याचं ऐंशी वर्षाचं देखील असू शकेल, बरोबर आहे, पण त्या आयुष्यामध्ये आनंद घ्यायचा. आणि हो, येता येता आणखीन एक असा विचार आला की अरे आयुष्यामध्ये काय आहे, आणि आत्तापर्यंत जेवढं आयुष्य जगलो तेवढं आनंदाने जगलो, ठीक आहे. आता मृत्यू जरी आला तरी काही हरकत नाही. फक्त असं वाटतंय थोडेसे जे लॉस केलेले दीड लाख रुपये ऑप्शन ट्रेडिंगमधून, ते घरच्यांचे होते आणि ते आपण वाया घालवले खर्च, तेवढे कमावल्याशिवाय मारायचं नाही, असं थोडंसं विचार आला. आता तुम्हाला काय वाटतं याबद्दल मला माहीत नाही, पण असं म्हणजे मारायला मी म्हणजे समाधानी आहे. मेलो मृत्यू जरी आला तरी मला काही फरक पडत नाही, कारण आपण जर आपल्या मृत्यूची कल्पना करून जगलो ना तर जीवनाचा आपल्याला आनंद घेता येईल. कारण आयुष्य किती आहे हे कोणालाच माहिती नाही. आता तुमच्यासोबत बोलतोय पण पाच मिनिटानंतर असेल की नाही हे मला माहीत नाही, काही होऊ शकतं. काल इथं गाय चारत असताना अचानक साप दिसला पायापाशी, काही होऊ शकतं ना. हां, त्यामुळं जोपर्यंत आपण बोलतोय तोपर्यंत आपण आहोत. भविष्याचा जास्त विचार करायचा नाही आणि चला आयुष्य जगत राहायचं. आज सहज वाटला व्लॉग पुन्हा बनवावा. आणि मंडळी पहा, एखादं सैन्य वगैरे लढायला जर निघत असलं ना तर आपल्या हत्यारांना धार वगैरे लावून घेतं. तसं एखादी व्यक्ती कामाला निघाली ना तर आपल्या हत्यारांना म्हणजे व्यवस्थित करून ठेवत असते. तसंच मी माझे कॅमेरे वगैरे आज व्यवस्थित काढून ठेवले, चार्जिंग वगैरे करून ठेवले आणि विचार पक्का केला की आता व्लॉगिंग सोडायचं नाही. आपण जोपर्यंत आहोत तोपर्यंत चित्रित करायचं आणि या व्हिडिओंच्या रूपाने आपण जिवंत राहायचं.
कोणी आपल्याला बघो नाही बघो, पण आपण बनवायचे यार, याच्यामध्ये आनंद भेटतो, व्लॉग बनवायचे आणि असं आहे. तर मग आणि हा हे पहा, आजचं वातावरण असं ढगाळ ढगाळ आहे, पाऊस वगैरे नाही आहे, म्हणजे चिडचिड वगैरे चिखल वगैरे पुष्कळ आहे वावरामध्ये, शेतामध्ये, पण आज काही पाऊस नाही आहे आणि फ्रेश असं भारी वाटतंय. तर व्लॉग बनवण्याचा विचार आला, व्लॉग बनवला आणि आता हा व्लॉग मी संपवतोय. तर भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि आजचा व्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा.